बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चौपट आहे. आठ वर्षानंतर वडील मुलाच्या अडीचपट मोठे असतील तर आणखी आठ वर्षानंतर वडील मुलाच्या किती पट मोठे राहतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, कोणतरी या अगोदरच्या परीक्षार्थ्यानं ते विचारलेले आहेत. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाहीच सापडत अवश्य वाघसरला विचारा. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून तुमच्या सेवेसाठी राबतात, कष्टतात. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माऊलीनं निमित्त केल्यामुळे. आता लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा. इथं प्रश्नामध्ये दोघ जण आहेत, वडील आणि मुलगा. इथं नावं लिहायची त्यांचे, वडील आणि इथं लिहायचा मुलगा. इथं काय लिहायचं सर? इथं लिहायचं लेकरांनो गुणोत्तर. बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चौपट आहे. म्हणजे उदाहरणार्थ या मुलाचं जर वय यक्स असेल तर यक्सची चौपट चार एक्स. हे काय तर त्यांच्या आजच्या वयाचं हे गुणोत्तर झालं. आठ वर्षानंतर वडील मुलाच्या अडीच पट मोठे असतील, असू द्या, परंतु आठ वर्षानंतर या दोघांचं समीकरण स्वरूप म्हणा किंवा गुणोत्तर स्वरूप म्हणा, वय काय हा प्रश्न. म्हणून इथं आठ वर्षानंतर हा शब्द प्रयोग करा. आठ वर्षानंतर, आठ वर्षानंतर तर त्यांचं समीकरण स्वरूप वय काढण्यासाठी या समीकरणामध्ये आठ मिळवा, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा. लक्षात घ्या. आता इथं परत वडील मांडा, हे वरी घ्या सर, वडील इथं मुलगा किंवा वडिलाचं आठ वर्षानंतरच वयाचं समीकरण चार एक्स अधिक आठ बराबर इकडं मुलगा, मुलाचं आठ वर्षानंतरचं वयाचं समीकरण एक्स अधिक आठ. काय म्हणते आता गणित? आठ वर्षानंतर वडील मुलाच्या अडीच पट मोठे होतील. कोणाच्या? मुलाच्या. म्हणून मुलाचं आठ वर्षानंतरचं वयाचं समीकरण त्याच्या बाजूला कंसाबाहेर अडीच मांडायचे. अडीच म्हणजे दोन एक छेद दोन. ओके, आता हे चार एक्स अधिक आठ असेच याला जर तुम्ही हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे याला जर अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरित केलं तर कसं, या छेदानं पूर्णांकाला गुणायचं, त्यामध्ये अंश मिळवायचा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही क्लुप्त्या गुणधर्म गणिताची पक्के पाठ करून ठेवा. म्हणजे बेदोनी चार आणि पाच छेद दोन अशा पद्धतीचा काही तो अंशाधिक अपूर्णांक बनतो सर. मग आता चार एक्स अधिक आठ बराबर हा अपूर्णांक सुद्धा एकटा नाही, म्हणजे हे कंसामधलं पद सुद्धा एकटं नाही, त्याच्या छेदस्थानी एक आहे, म्हणजे हा सुद्धा अपूर्णांक आहे. इथं जर हा अपूर्णांक आहे तर हा सुद्धा अपूर्णांक आहे. लक्ष द्या, कोणतंच पद कोणती संख्या ही एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. असं जर असेल तर हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अपूर्णांक कंसातील अपूर्णांकाला गुणिला आहे असा त्याचा अर्थ. आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून अंश पाच हा अंश एक्स अधिक आठ म्हणजे पाचचा एक्स अधिक आठ सोबत गुणाकार असा त्याचा अर्थ. पाच गुणिला एक्स पाच एक्स अधिक पाच आठ चाळीस आणि बे एक बे. ओके, आता हे दोन इकडं परस्पर विरुद्ध बाजून जाताना या चार एक्स, लक्ष द्या, चार एक्स अधिक आठ सोबत गुणिला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणिला स्वरूपात मांडावी लागते. लक्ष द्या समोर सर, पाच एक्स अधिक चाळीस दोन आतील पदाला गुणिला दोन गुणिला चार एक्स आठ एक्स अधिक दोन गुणिला आठ सोळा पाच एक्स अधिक चाळीस. लेकरांनो आठ एक्स कडे येताना पाच एक्स वजा स्वरूपात, चाळीस कडे जाताना सोळा वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा.
हे काही गणितीय गृहीतक गुणधर्म लक्षात ठेवा, पक्के पाठ करा. आता ही वजाबाकी सर तीन एक्स, ही वजाबाकी चोवीस, एक्सला एकटं करा, चोवीस कड जाताना तीन भागीला एक्स बराबर हा आठ न गेलेला भाग. काय विचारलं? आठ वर्षानंतर वडील मुलाच्या किती पट? आता आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे हे जे समीकरण आहे आठ वर्षानंतरचे, त्याच्यामध्ये प्राप्त झाल्या एक्सची किंमत मांडा. एक्स चार सोबत गुणिला आहे सर, म्हणून चार एक्सची किंमत किती हो? आठ. चार सोबत एक्स गुणिला म्हणून चार गुणिला आठ अधिक आठ म्हणजे चार आठ बत्तीस अधिक आठ, बत्तीस आणि आठ चाळीस वर्ष. आठ वर्षानंतरचं वडिलांचं वय. आता इथे याचं पहा, या मुलाचं एक्सची किंमत आठ अधिक आठ, अठरा आठ सोळा वर्ष. आठ वर्षानंतर कोणाचं वय? या मुलाचं वय. मग चाळीस हे लक्ष द्या, चाळीस हे सोळाच्या किती पट हा प्रश्न करा. चाळीस कडे येताना सोळा भागीला स्वरूपात आता हा भाग द्या. याला संक्षिप्त रूप करता येते सरामध्ये देता येते, जसं की आठ दोन्ही सोळा, आठा पंचेचाळीस, पाच छेद दोन. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये असेलच, किंबहुना असं जर नसेल तर एखाद्या वेळेस दोन पूर्णांक एक छेद दोन असं नक्कीच असेल. याचा अर्थ तोच आहे, बेदोनी चार, चार त्याच्यामध्ये अंश मिळवा पाच, छेद छेदस्थानी जसंच्या तसा, म्हणजे बेदोनी चार आणि एक पाच छेद दोन. ओके, या दोनपैकी एखाद्या वेळेस तुमच्या पर्यायामध्ये उत्तर असू शकते. हे तुमच्या प्रश्नाचं म्हणजे आठ वर्षानंतर वडील मुलाच्या किती मोठे राहतील तर दोन पूर्णांक एक छेद दोन पट. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी लेकरांनो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा बनावा, लेकरांच्या मनात गणिताबाबत असलेली भीती पळून जावी आणि अभ्यासलेली प्रश्न मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे कित्येक जण हकदार झाले होत आहेत, होत राहतील. तुम्ही सुद्धा यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.